विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी पाण्यातून जीवघेणा प्रवास, कोदे-पणुंद्रे मार्गावर सुरक्षित पुलाची गरज. विद्यार्थ्यांचे हाल कधी थांबणार? पालकांचा जीव टांगणीला. शाहूवाडी तालुक्यातील कोदे ते पणुंद्रे दरम्यानच्या ओढ्यावरील पूल, जो वर्षानुवर्षे विद्यार्थी, शिक्षक आणि स्थानिक नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे, तो आजही कायम आहे. श्री जुगाई देवी माध्यमिक विद्यालय पणुंद्रे येथे जाणाऱ्या कोदे गावातील विद्यार्थ्यांना दररोज शिक्षकांच्या मदतीनं पाण्यातून वाट काढत शाळेत पोहोचावं लागतं. पावसाळ्यात तर या ओढ्याची भयावहता कैक पटीनं वाढते, कारण दरवर्षी हा पूल पुराच्या पाण्यानं तुटून जातो. उन्हाळ्यात स्थानिक नागरिक तात्पुरता भराव टाकून मार्ग सुरक्षित करतात, मात्र पावसाळ्यात येरे माझ्या मागल्या या उक्तीप्रमाणे परिस्थिती पूर्वपदावर येते. दरवर्षी पूल पुराच्या पाण्यात तुटून वाहून जातो आणि विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतो. परिणामी कित्येकदा त्यांना शाळेला दांडी मारावी लागते, त्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होतं. गेल्या अनेक वर्षांपासून ही समस्या कायम असूनही लोकप्रतिनिधींकडून याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. दरवर्षी पावसाळ्यात पूल तुटतो आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊन जातं. लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ कायमस्वरूपी आणि मजबूत पूल बांधावा अशी मागणी येथील विलास पाटील यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Kode Panundre.